अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
नमस्कार, सर्व भारतीयांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज भारतीय अठ्ठ्याहत्तर भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे, परंतु सोलापूर शहर व जिल्ह्यात म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे आज किमान ऐंशी लोकांनी न्याय हक्कासाठी आज इथं अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण वेगवेगळ्या मागण्या घेऊन प्रशासनाची उदासीन घेऊन आज आंदोलनाला बसले आहेत. मग ह्या एकंदरीत सोलापूर शहर व जिल्ह्यातील ऐंशी लोक जर उपोषण करण्याची वेळ येत असेल तर ह्या संस्थेची जबाबदार कोण, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, आज इथे ऐंशी लोक उपोषणाला बसण्यासाठी उपोषण करताना कोणतीही जागा उपलब्ध नाही, उपोषण करताना सुविधा नाही. उपोषण करते का उपोषण करतात? लोकशाही पद्धतीने न्याय हक्क प्रशासनाकडनं मिळावे या उद्देशाने उपोषण करतात. मग शासन प्रशासनाचा असं आहे की उपोषण करताना उपोषण करू नये, उपोषण करताना उपोषण दाबण्यासाठी त्यांची व्यवस्था केली जात नाही का? आज तुम्ही बघा, इथं कुठलीही सुविधा नाही. एखादे आज जास्तीत जास्त पुरुषच आहे, एखादी महिला जर उपोषणाला बसली, काही अडीअडचणी असतील महिलांना, का एखादा पाऊस आला, वारा आला, मग उपोषण लोकांनी कुठे बसायचं? याची व्यवस्था सन्माननीय जिल्हाधिकारी असतील, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तात्काळ उपोषण करताना जागा उपलब्ध करून त्यांना सुविधा पुरवून अशी जागा उपलब्ध करून द्यायला यावे. आणि आज जे सोलापूर शहरात, जे सोलापूर शहर स्वातंत्र्यपूर्वी चार दिवस अगोदर स्वातंत्र्य झालेलं आहे, हुतात्म्याचा शहर आहे, हा विशेष आहे सोलापूर शहराचा. मग चार हुतात्मे आहेत इथं, चार हुतात्म्याच्या शहरात आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जर ऐंशी लोकांना आपल्या न्याय हक्कासाठी, मग ते पत्रकार असतील, माहिती अधिकार कार्यकर्ता असतील किंवा विविध सामाजिक कार्यकर्ता असतील, असे लोकांना आज उपोषण करण्याची वेळ का आली ह्याचा चिंतन मंथन शासन प्रशासनाने करावं, हीच या माध्यमातून मला विनंती आहे. ओके.